आपण हाफेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बाजूलाच या ठिकाणी राम मंदिर आहे, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी हाफेश्वर महादेव मंदिर. पस्तीस किलोमीटर आपण कोणत्याही तीर्थाचं दर्शन न घेता इथपर्यंत आलोय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या ठिकाणी आपल्याला सुंदर असं तीर्थ पाहायला भेटलेलं आहे. या ठिकाणी बघा सोलार प्लेट्स येऊन पडलेल्या आहेत लाईटसाठी. समोर शूलपाणीचा पहाड दिसतो आपल्याला विंध्याचल पर्वतातला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या ठिकाणी समोर हाफेश्वर महादेव मंदिर, हे नवीन हाफेश्वर महादेव मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या हाफेश्वर महादेव मंदिराचं महात्म्य सांगायचं जर म्हटलं तर कलहंस ऋषींनी तपस्या केली होती या ठिकाणी. आणि कलहंस ऋषींनी तपस्या केली त्यावेळेस त्या ठिकाणी इंद्रदेव आले होते त्यांच्या तपस्येची परीक्षा घेण्यासाठी. आणि त्या परीक्षेमध्ये त्यांनी प्रश्न असा विचारला की तुम्हाला काय पाहिजे ते मागा, असं कलहंस ऋषींना इंद्रदेव म्हणाले. मला काहीच नाही पाहिजे, मला फक्त महादेव श्री शंकरांचं दर्शन व्हावं एवढीच अपेक्षा आहे, असं म्हटल्यानंतर इंद्रदेवांनी त्यांना महादेवांचं दर्शन घडवून आणलं. आणि त्यानंतर या ठिकाणी कलहंसेश्वर महादेव मंदिर असं याला नाव पडण्यात, कलहंसेश्वर महादेव मंदिर असं या ठिकाणी या तीर्थाला नाव पडण्यात आलं होतं. पण त्यानंतर कालांतराने जे परिक्रमावासी आहेत किंवा भक्त आहेत त्यांना या ठिकाणी बरेच बरेच शूलपाणीतले चढ उतार चढून उतरून यावं लागतं आणि इथपर्यंत येण्यासाठी भरपूर त्यांना धापा लागतात, म्हणजे हापा हाफाप हाफापल्यासारखं होतं. त्यामुळे या ठिकाणी त्याचं नाव हाफेश्वर महादेव मंदिर असं झालेलं आहे, असं इथले जे पुजारी आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपल्याला कळालेलं आहे. आणि इथं एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर पण असंच लिहिलेलं आहे की परिक्रमावासींना इथपर्यंत येण्यासाठी हापल्यासारखं होतं, म्हणजे चढ उतार चढून उतरून, त्यामुळे या ठिकाणी हे कलहंसेश्वर महादेव मंदिराचं नाव आता हाफेश्वर महादेव मंदिर झालेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे. आपण अजून नर्मदा मैयाच्या पात्रापर्यंत गेलेलो नाहीये, तिथं जाता येतंय का ते बघूयात. जाता येत असेल तर तिथेही जाऊन आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण हाफेश्वर मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. आता आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन येऊयात. गेटमधून बाहेर पडलं की आपल्याला डाव्या बाजूला जायचंय, त्या ठिकाणी आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन येऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला दोन तीन दिवसापूर्वी दादाराव नागरे जालन्यावरून पाचशे रुपये पाठवले होते आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी. तर त्यांच्या नावाने या ठिकाणी आपण हाफेश्वर मंदिराच्या शेजारी जे आश्रम आहे त्या आश्रमामध्ये रोख रक्कम पाचशे रुपये दिलेली आहे. कारण या ठिकाणी गुगल पे, फोनपे काहीही नव्हतं, तर आपण एका तिसऱ्या व्यक्तीच्या खात्यामध्ये पैसे पाठवले आणि त्यांच्याकडनं रोख रक्कम घेऊन पाचशे रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. आपण तिसऱ्या व्यक्तीच्या खात्यावरती हजार रुपये पाठवले होते, त्यातले पाचशे या ठिकाणी दिलेत आणि पाचशे एका दुसऱ्या भक्ताच्या नावाचे आपण शूलपाणीमध्ये तिथेही जर अशीच अवस्था जर असेल तर त्या ठिकाणी देण्यासाठी म्हणून पाचशे रुपये आपण घेतलेत. असे टोटल एकूण एक हजार रुपये आपण एका व्यक्तीकडनं घेतले. त्यापैकी दादाराव नागरे जालन्यावरून जे भक्त आहेत त्यांच्या नावे या आश्रमामध्ये पाचशे रुपये आपण दिलेले आहेत. त्यांचा मनापासून आभार. नर्मदा मैयाची कृपा त्यांच्यावरती अशीच राहो आणि त्यांना सदैव सुख आणि समृद्धी लाभो हीच नर्मदा मैयाच्या चरणी नम्र अशी प्रार्थना. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डाव्या बाजूला गेल्यानंतर अशा प्रकारचा मार्ग आहे. याच मार्गाने सरळ साधारण दोनशे ते अडीचशे मीटर आपल्याला चालत जावं लागतं पुढे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे चालत चालत आपण इथपर्यंत आल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपल्याला, इथून आता उजव्या बाजूला जायचं नाहीये, कारण उजव्या बाजूला एक पूल आहे आणि त्या पुलाखालून सुद्धा नर्मदा मैया आहे, त्याच्यामुळे तिथून आपल्याला पलीकडे जायचं नाहीये. तर या ठिकाणी बघा सरळ मार्ग आहे आपल्याला दर्शन घेण्यासाठी. या सरळ मार्गाने आपल्याला दर्शन घेण्यासाठी जायचं आहे आणि पुन्हा पाठीमागे यायचं आहे. आपण या ठिकाणाहून मार्गाने आलोय. या ठिकाणी एक सुंदर असं शेत आहे. या शेताच्या कडेलाच आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतं या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो छोटासा पर्वत दिसतोय आपल्याला, ही जी टेकडी आहे, या टेकडीच्या पाठीमागे एक टेकडी आहे आणि त्याच्याही पलीकडून नर्मदा मैयाचा मुख्य प्रवाह आहे आणि त्याचं हे फुगवट्याचं पाणी जे आहे सरदार सरोवरामुळं तर ते इथपर्यंत येत आहे. आणि इथून साधारण अर्धा किलोमीटर पुढे जर गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी मंदिर जे आहे, जे जुनं मंदिर होतं, ते जुन्या मंदिरचं दर्शन सुद्धा आपल्याला, कळसाचं दर्शन होतं, फक्त झेंडा आहे त्या ठिकाणी, त्या झेंड्याचं दर्शन होतं, बाकी कोणतं दर्शन होत नाही. सुंदर असं या ठिकाणी निसर्ग रम्य वातावरण आहे. जो मगाशी पूल दाखवला होता तो पूल बघा या ठिकाणी आहे आणि त्याच्या खालून नर्मदा मैयाचं पाणी पलीकडं गेलेलं आहे, म्हणून तुम्हाला मगाशी सांगितलं की त्या ठिकाणी पुलावरती जाऊ नका. सुंदर असं दर्शन आपल्याला आजच्या दिवसभरातलं झालेलं आहे. साधारण गरुडेश्वर आपण सोडल्यानंतर आज पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे. त्यामुळे आपण थोडा वेळ या ठिकाणी बसूयात, साधना करूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या ठिकाणी बघा, हे जे झाड आहे किंवा जे लाईटचे खांब वगैरे आहेत, तर हे पाणी काही दिवसांनी आतमध्ये जातं आणि हे पाणी आतमध्ये गेल्यानंतर मग पाहिजे तर आपण चालत त्या ब्रिजवरून जाऊ शकतो पलीकडं. साधारण दोन किलोमीटर चालत गेल्यानंतर आपल्याला त्या कळसाचं दर्शन आपल्याला घेता येईल, जे जुनं मंदिर आहे त्याचं. पण आता सध्या तरी जाता येत नाही त्या ठिकाणी, कारण पाणी आहे या ठिकाणी म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता मंदिरात जाऊयात, थोडा वेळ बसूयात त्या ठिकाणी, साधना करूयात आणि मंदिरातून पुढे पुढच्या पडावाकडे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. आपण आत्ताच नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन या ठिकाणी आलोय. आता थोडा वेळ आपण मंदिरात बसूयात, साधना करूयात आणि पुढे मार्गस्थ होऊ. सुंदर असं मंदिर आहे, सुंदर असा परिसर आहे. पस्तीस किलोमीटर चालून आल्यानंतर खरंच अशी अद्भुत आनंदाची अनुभूती या ठिकाणी होते की याचं वर्णन शब्दात करू शकत नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिराच्याच बाजूला या ठिकाणी बघा आश्रम आहे आणि या ठिकाणी गोशाळा आहे.
आणि आपल्याला जाण्याचा मार्ग आता पुन्हा गेटमधून बाहेर पडायचा आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हाफेश्वर मंदिराच्या गेटमधून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे आपल्याला आणि साधारण एक किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला एक फाटा लागेल, तिथून आतमध्ये जायचं आहे. बघूयात तो फाटा सुद्धा आपण जाऊन पुढे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हाफेश्वर मंदिर हे महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या तिघांच्याही बॉर्डरवरती येतं. आणि आता आपण ज्या मार्गाने चाललोय त्या मार्गातून थोडंसं पुढे गेलो आपण की आपल्याला ही गुजरातची ही जी हद्द आहे ती संपून आपण मध्य प्रदेशच्या हद्दीमध्ये प्रवेश करणार आहोत. समुद्रापासून ते हितपर्यंत आपल्याला गुजरात राज्याचे चार जिल्हे लागले. त्यातला सगळ्यात जास्त भाग जो लागला तो भरूच जिल्ह्याचा लागला, त्याच्यानंतर बडोद्याचा थोडासा भाग लागला, त्यानंतर नर्मदा जिल्ह्याचा थोडासा भाग लागला आणि आता हा जो भाग आहे तो छोटा उदयपूर म्हणून जिल्हा आहे इथला, तर छोटा उदयपूर जिल्ह्यातला हा भाग आहे. असे चार जिल्हे आपल्याला या ठिकाणी गुजरात राज्यातले लागलेले आहेत. आणि आता आपण पुढे मध्य प्रदेशमध्ये जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हाफेश्वर मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला एक चढ लागला, तो चढून आपण उतरून आलो. दुसरा चढ लागला, तो चढून आपण उतरून आलो. आणि या तिसऱ्या चढाला आपल्याला या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग उजवीकडे. इथून आपल्याला उजवीकडे वळायचंय. साधारण एक किलोमीटर वरती आपण वळतोय या ठिकाणी. हा पगदंडी मार्ग आहे आणि या मार्गाने आता आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे. आता तीव्र उतार लागलाय, याचा अर्थ पुढे तीव्र चढ लागणार हे नक्की. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या तीव्र उताराने खाली उतरत आल्यानंतर या ठिकाणी एक मैयाचा प्रवाह आहे का नाला आहे माहित नाही, याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे आणि ती पलीकडे जी पगदंडी दिसते त्या पगदंडीने तीव्र चढाने आपल्याला चढत जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तीव्र चढ चढून आल्यानंतर या ठिकाणी पुढे वस्ती आहे आणि शेत पण आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी थोडंसं पुढं आल्यानंतर बघा एक डाव्या बाजूला मार्ग जातोय, त्यांनी जायचं नाहीये. हा जो उजव्या बाजूचा मुख्य मार्ग आहे त्यांनीच आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या इमारती ज्या दिसतात ते पंपिंग स्टेशन आहे, पाणी फिल्ट्रेशन युनिट आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या पंपिंग स्टेशनपासून साधारण दोनशे अडीचशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा एक घरं लागलेली आहेत. त्या घरांपासून आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
उजव्या बाजूने आपण सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, आता समोरून आपल्याला झाडी भाग चालू होणार आहे शूलपाणीतला, ज्याला शूलपाणीची झाडी म्हटली जाते, ती आता इथून पुढे चालू होतीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अडीचशे मीटरचा हा तीव्र चढ चढून आपण वरती आलोय. आता पुढे बघूयात काय ते. चढ चढलोय म्हटल्यावरती थोडाफार उतार तरी असायलाच पाहिजे किंवा सपाटी तरी असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता उतरायला उतार लागलेला आहे आणि या उताराने आपल्याला जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आपल्याला शूलपाणीच्या झाडीतला भाग लागलेला आहे. आता थोडंसं ऊन आहे त्याच्यामुळं हिरवळ जास्त दिसत नाही, जशी आपल्याला दक्षिण तटावरती हिरवळ दिसत होती, कारण तिथं आपण जस्ट पावसाळा संपला आणि तिथं पोहोचलो होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उतार उतरून आल्यानंतर आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. डाव्या बाजूला एक मार्ग वरती जातोय, त्या मार्गाने जायचं नाहीये, तर सरळ मार्गस्थ व्हायचंय. या सरळ मार्गाने सुद्धा वळून गेल्यानंतर चढ हा लागणारच आहे, कारण आता असे चढ उतार चढ उतार चढ उतार लागतच शूलपाणी संपणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मागाशी जो तीव्र चढ लागला होता त्याच्याही पुढचा टप्पा या ठिकाणी तीव्र चढाचा चढून आलोय आपण. साधारण तीनशे मीटरचा चढ आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा अजूनही आपल्याला पुढं चढ दिसतोयच आहे. या सरळ मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. इथं उजवीकडे एक मार्ग चाललाय, त्या उजव्या मार्गाने जायचं नाहीये. या डाव्या बाजूला मंदिरासारखं आहे काहीतरी, हनुमानाचं मंदिर आहे, तर त्याच्या शेजारून जो सरळ मार्ग चाललेला आहे त्या सरळ मार्गाने आपल्याला वरती मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण सव्वा किलोमीटरचा माथा आपण चढून आल्यानंतर या ठिकाणी बघा सुंदर असं आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. विंध्याचल पर्वताच्या पर्वतरांगेमध्ये नर्मदा मैयाचं पवित्र असं जल आपल्याला या ठिकाणी नजरेस पडतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आता समोर थोडासा सपाटीचा, थोडासा उताराचा, थोडासा चढाचा असा रस्ता दिसतोय, थोडा नजर जाईल तिथपर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारची विंध्याचल पर्वतरांग आहे बघा. जर सगळीकडे बघितलं तर या विंध्याचल पर्वतरांगेच्या मनोमन आपण एका उंच अशा टेकडीवर उभे आहोत.
आणि या ठिकाणी नर्मदा मैयाचं जल आपल्याला दिसतंय, तीही विंध्याचल पर्वतरांगच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
जेवढा चढ आपण चढून आलो होतो जवळजवळ तेवढाच उतार आपल्याला उतरायला लागलेला आहे. या ठिकाणी बघा अर्धा उतरून आलोय आणि अर्धा उतरायचा बाकी आहे. आता जे आपण उभा आहोत ते गुजरात राज्यामध्ये आहोत आणि समोर बघा एक टावर दिसतोय. या ठिकाणी बघा एक टावर आहे ना, तो टावर मध्य प्रदेशमध्ये आहे. म्हणजे आता आपण गुजरातमध्ये उभे आहोत आणि तो टावर मध्य प्रदेशमध्ये आहे. त्या टावर पर्यंत आपण गेलो की ते मध्य प्रदेश आलं म्हणायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण त्या डांबरी रस्त्यातून ज्यावेळेस उजवीकडे टर्न घेतला त्याच्यानंतर आपल्याला एक सरळ सव्वा किलोमीटरचा चढ लागला, परत एक उतार लागला सव्वा किलोमीटरचा, परत थोडासा अर्धा किलोमीटरचा चढ लागला, परत अर्धा किलोमीटरचा उतार लागला, थोडीशी सपाटी लागली आणि पुढं सरळ चालत आलो की काही वस्त्या लागल्या आपल्याला घरांच्या. त्याच्या पुढं बघा असे दोन रस्ते जातात, इथं बोर्ड पण लावलेला आहे. या उजव्या आणि डाव्या बाजूला दोन रस्ते चालले, तर आपण त्यातल्या उजव्या बाजूच्या रस्त्याने मार्गस्थ व्हायचंय. म्हणजे ज्या ठिकाणी टावर दाखवला होता बघा तुम्हाला मी वरून, तर त्या टावर पर्यंत आपल्याला जायचंय. म्हणजे त्या टावरच्या दिशेला टर्न घ्यायचा आहे तुम्हाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण गुजरातमध्ये बॉर्डर बॉर्डरने चाललोय. जर समोर बघितलं तर या ठिकाणी बघा एक दरी आहे आणि त्या दरीमध्ये एक नाला वाहतोय. त्या नाल्याच्या पलीकडं मध्य प्रदेश आहे आणि या नाल्याच्या अलीकडं गुजरात आहे. तर आपण या पगदंडी मार्गाने गुजरातच्या बॉर्डर बॉर्डरने जातोय आणि तो नाला पार करून आपल्याला पलीकडं मध्य प्रदेशमध्ये जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा पगदंडी मार्ग आहे आपला जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारच्या ह्या बारीक पगदंडी मार्गाने आपण चाललोय आणि आता आपण थोड्याच वेळात गुजरातमधून मध्य प्रदेशमध्ये जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे बाबा आणि मी आम्ही दोघं जण आलोय मध्य प्रदेशमध्ये आणि आपल्या बरोबर असणारे सचिन येरवडेकर हे आता गुजरातमध्येच राहिलेले आहेत. बघूयात त्यांना मध्य प्रदेशमध्ये यायची इच्छा आहे का नाही ते.
कट्टी तुमच्या दोघांबरोबर
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
मध्ये गेले काय?
नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या ठिकाणी नाला पार करून आल्यानंतर पुन्हा एक आडवा रस्ता लागतोय आपल्याला. त्या आडव्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय वरती.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता मध्य प्रदेशमध्ये तर आलोय, पण आता मध्य प्रदेशचे पण आपल्याला घाट चढावेच लागतील ना. गुजरातचे घाट चढून उतरून आलो आपण खाली. मग या ठिकाणी आता मध्य प्रदेशमधल्या चढांची सुरुवात झालेली आहे. तीव्र असा चढ आहे. साधारण इथून चारशे मीटर तर आपल्याला सरळ दिसतंय. बघूयात आता वरती गेल्यावरती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा चढ वरती चढून आल्यानंतर पुन्हा एक आडवा रस्ता लागतोय. त्या आडव्या रस्त्यात आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. वरती आल्यानंतर यांनी आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचे. आता साधारण पाच वाजलेले आहेत आणि अजून आपल्याला ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबायचंय ते ठिकाण तर अजून काही आलेलं नाही आहे आणि माहीत पण नाही आपल्याला ते कुठे आहे, कारण ते आश्रम नाही आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणात आपल्याला सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन होतंय बघा. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. आपण आता विंध्याचल पर्वतरांग आणि सातपुडा पर्वतरांग यांच्या सानिध्यात आहोत. या ठिकाणी समोर बघा, मस्तपैकी दोन्ही पर्वतरांग आपल्याला दिसतात आहे. नर्मदे हर बेटा, कैसे हो? बढ़िया हो सब? रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं दृश्य आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैया पण आहे आणि पर्वतरांगा पण आहेत. आणि आज आपण या आज आपण या दोन्ही पर्वतरांगांच्या मध्ये नर्मदा मैयाच्या सानिध्यामध्ये विश्रांतीसाठी थांबणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ आल्यानंतर या ठिकाणी आडवा डांबरी मार्ग लागलेला आहे आपल्याला. त्या डांबरी मार्गाने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरी मार्गाने आपण थोडंसं पुढे आलोय तर आंबा साकडी या गावाची घरं आपल्याला दिसायला लागलेली आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी गावाचं नाव तर या शाळेवरती आकडिया असं लिहिलेलं आहे. पाठीमागे दिसते ती शाळा आहे आणि आपल्या लिस्टमध्ये तर आंबा साकडी आहे. नक्की काय आहे माहित नाही आपल्याला, पण आंबा साकडी आहे किंवा आकडिया दोन्हीपैकी काहीतरी एक गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरेला लागल्यापासून चालत चालत साधारण आपण एक किलोमीटरपेक्षा जास्त आलोय. आणि या ठिकाणी समोर बघा एका घरावरती झेंडा फडकताना दिसतोय, कदाचित तेच घर असावं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आकडिया गाव आहे हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या चव्वेचाळीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण चोवीस किलोमीटरचा परिक्रमेतला टप्पा गाठून आकडिया या गावातील आलशाभाई यांच्या घरामध्ये विश्रांतीसाठी आज थांबणार आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.